श्रीकृष्णाच्या डोक्यावर मोरपीस का असते? श्रीकृष्णाच्या मुकुटावर असलेल्या मोरपिसाबाबत एक किस्सा सांगितला जातो. अगदी अवतार कार्याची सांगता करेपर्यंत श्रीकृष्णाने हे मोरपीस कायम जवळ बाळगले होते. यामागील नेमके कारण काय, तो किस्सा कोणता जाणून घेऊया. एका पौराणिक कथेनुसार गोकुळात एक मोर निवास करत असे. तो श्रीकृष्णाचा अनन्य भक्त होता. कृष्णाची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून गोपाळ कृष्णाच्या द्वाराजवळ जाऊन जप करू लागला. तो मोर अखंडपणे कृष्ण कृष्णाचे नाम स्मरण करत असे. पाहता पाहता एक वर्ष सरले तरी कृष्ण प्रसन्न होईना. एक दिवस दुःखी होऊन मोराला अश्रू अनावर झाले. तेथूनच जात असलेल्या एका मैनेने मोराला दुःखी होऊन रडताना पाहिले. मोर रडतोय पाहून तिला फार आश्चर्य वाटले. एखाद्या घटनेमुळे मोर दुःखी झाला असावा असा अंदाज मैनेने बांधला. परंतु तो कृष्णद्वारी जाऊन का रडतोय असा प्रश्न तिला पडला. मैना मोराजवळ आली आणि मोराला याबाबत विचारणा केली. यावर मोर मैनेला म्हणाला की गेले वर्षभर मी कृष्णनामाचा जप करतोय, मात्र कृष्णाने येऊन मला साधे पाणीही विचारले नाही. मोराचे म्हणणे ऐकून मैना म्हणाली की आपण बरसना येथे राधाराणीकडे जाऊया. ती खूप दयाळू आहे. यातून मार्ग काढण्यासाठी ती नक्की मदत करेल. मैनेचे म्हणणे मोराला पटले. ते तडक बरसना येथे राधाराणीकडे गेले. मोराने तेथेही कृष्णनामाचा जप सुरूच ठेवला. कृष्णाचे नाव ऐकून राधा धावतच आली आणि मोराला मायेने आलिंगन दिले. राधेने मोराला तो कुठून आला याबाबत विचारणा केली. तेव्हा राधेच्या मायेने मोर आनंदून गेला. राधाराणीचा विजय असो असा जयघोष त्याने केला. आतापर्यंत आपण खूप दयाळू, करुणामयी असल्याचे ऐकले होते, मात्र आज प्रत्यक्ष पाहिले असे मोर म्हणाला. राधाराणीने औत्सुक्यपोटी या संदर्भात विचारणा केली. त्यावर मी गेले वर्षभर कान्हाच्या द्वारापाशी कृष्णनामाचा जप करतोय, मात्र कृष्णाने ना कधी मला पाणी विचारले ना कधी माझ्याकडे पाहिले. मोराच्या या उत्तरावर राधाराणी लगेच म्हणाली की मोरा, माझा कृष्ण असा निर्मोही नाही. मोरा, तू पुन्हा कान्हाच्या द्वारी जाऊन जप कर. मात्र यावेळी कृष्णनाम न घेता राधे राधे असा जप कर, असा सल्ला राधेने कृष्णाला दिला. मोराने राधेचे ऐकले आणि पुन्हा कृष्णद्वारी आला. यावेळी त्याने राधे राधे असा जप करण्यास सुरुवात केली. राधेचे नाव ऐकून कान्हा तडक बाहेर आला. मोराला विचारले की तू कुठून आला आहेस? यावर मोराने सांगितले की माधवा, गेले वर्षभर याच ठिकाणी मी तुझे नाम स्मरण करीत आहे. मात्र ना तू माझ्याकडे पाहिलेस ना मला कधी साधे पाणी विचारलेस. मात्र राधेचे नाव घेतल्यास तू अगदी धावत माझी विचारपूस करण्यासाठी आलास. कान्हाला मोराच्या कथनामुळे वाईट वाटले. या मोराला आपण साधे पाणीही कधी विचारले नाही याबाबत त्याला दुःख झाले. श्रीकृष्ण म्हणाला की मोरा, मी तुला पाणी देखील विचारले नाही हे माझे चुकलेच. मात्र तू राधेचे नाव घेतलेस हे तुझे सौभाग्य आहे. जोपर्यंत सृष्टी अस्तित्वात राहील तोपर्यंत माझ्या शिरावर तुझे मोरपीस धारण केलेले असेन. यासह जो भक्त राधेचे नाव घेऊन माझे नामस्मरण करेल त्यालाही माझे शुभाशीर्वाद कायम मिळतील.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Marathi Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.